आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे आणि ती गोष्ट आहे गर्वाचं घर खाली. आणि गर्व कधीही नसू नये माणसाला, कुठल्याही माणसाला, मानवाला, स्त्री असो मानव असो, त्यांना गर्व नसू नये. आणि तो का गर्व नसू नये ती मी गोष्ट सांगणार आहे तुम्हाला आणि तुम्ही ऐका आणि कशी काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि मी सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचं शीर्ष स्वागत करीत आहे. आणि ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि गोष्ट अशी आहे की एक मनुष्य होता, तो पायानं म्हणजे पाय त्याचा खराब झाला होता आणि त्याला पर्याय नव्हता, घरी पण त्याच्या कोणी नव्हतं आणि बिचारा एकटाच होता आणि त्याचा पाय खराब झालेला होता, म्हणजे त्या कट केलेला होता, पाय कट केलेला होता आणि तो भीक मागायचा, त्याला पर्याय दुसरा कुठलाच नव्हता, तो भीक मागायचा. म्हणून रस्त्याच्या कडेला बसून तो भीक मागायचा. तर एक वेळेस एक राजा तिथून जात असतो, राजाचा घोडा जात असतो आणि राजा आणि प्रधानजी संगत चाललेले असतात आणि दोघंही चाललेलं असताना त्या राजाला तो भिकारी दिसतो. तर भिकारी दुरूनच त्यांना प्रणाम करतो राजांना आणि मुजरा करतो आणि म्हणतो, महाराज मला भीक द्या. महाराज म्हणतात की मी तुला का भीक द्यायची, मी का देणार एवढी, मी भीक देणार नाही तुला, कारण की माझी एवढी मोठी संपत्ती आहे, एवढं संपत्ती आहे, त्यातली माझी संपत्ती कमी होईल असा त्याचा भ्रम होता. तर माझी संपत्ती कमी होईल ह्या आशेनं, आणि चिंगूट होता तो राजा होता, तो चिंगूट होता, अजिबात पैसे खर्च करायला मागायचा नाही आणि भिकाऱ्याला तर काय भीक देणार नाही, आपल्या स्वतःवर खर्च करत नाही जो माणूस, तर भिकाऱ्याला काय भीक देणार, हे साहजिक गोष्ट आहे. त्यानं सरसर मना केलं. तर तो म्हणायला लागला, माझी एवढी संपत्ती जायदाद आहे आणि त्यातील कमी होईल, मग मी कशी भीक देऊ, म्हणून तो टाळाटाळ करायला लागला. तर भिकारी म्हणला, ठीक आहे, माझं एक काम करा, तुम्ही ही एवढी संपत्ती आहे, ती संपत्ती तुम्ही तर हितच हितच खर्च केलेली पाहिजे आणि गोरगरिबांना दान केली पाहिजे. तर तो म्हणतो, का बरं मी गोरगरिबासनी दान करणार नाहीये? तर ठीक आहे म्हणतो, मी संपत्तीचं तुम्ही काय करणार एवढ्या संपत्तीचं? तर म्हणला, मीच खर्च करणार. तो भिकारी म्हणला, तुम्ही कसा काय खर्च करू शकताय? तर तो म्हणला, हा मी खर्च करणार, एवढी संपत्तीचा मीच खर्च करणार. तर भिकारी म्हणतो, नाही, तुम्ही खर्च करू शकत नाही त्या संपत्तीचा. तुमचं मुलं मुलं बाळं करू शकतात किंवा तुमची मागची जी पुढची पिढी आहे, येणारी पिढी आहे, ती खर्च करू शकते, तुम्ही खर्च खर्च करू शकत नाही. नाही नाही म्हणला, मी खर्च करणार. बर म्हणला, ठीक आहे, मग तुम्ही एक गोष्ट करा म्हणला, खर्च करणार आहे ना, तर ही एक सुई घ्या माझ्याकडून. भिकारी म्हणतो राजाला, एक सुई घ्या आणि तुम्ही मेल्यानंतर, मी तर तुमच्या अगोदरच मरणार आहे म्हणला, तुम्ही मेल्यानंतर स्वर्गामध्ये ही एक सुई घेऊन या. तर म्हणला, वेडा झालास का काय भिकाऱ्याला म्हणला. तर भिकाऱ्याला म्हणला, तू वेडा आहेस म्हणला, आणि ही सुई मी कशी काय वर घेऊन येऊ शकतो? तर भिकारी म्हणला, जर का तुम्ही महाराज एक सुई स्वर्गामध्ये घेऊन येऊ शकत नाही, तर एवढी संपत्ती आहे त्याचा काय उपयोग सांगा? तुम्ही काहीच काहीच घेऊन येऊ शकत नाही, स्वर्गामध्ये काहीच घेऊन येऊ शकत नाही, तर तुम्ही ह्या संपत्तीचा काय उपभोग घेणार? तुम्ही स्वतः उपभोग घ्या आणि गोरगरिबांनी पण तुम्ही दान केलं पाहिजे. त्यावेळेस त्या राजाच्या डोक्यामध्ये प्रकाश पडतो की खरंच बरोबर आहे, आपण जीवनामध्ये एवढी संपत्ती कमावलेली आहे, आपण चिंगूटपणा करतो, पण गोरगरिबासनी आपण दान धर्म केला पाहिजे. ज्यांना असह्य व्यक्ती आहेत, भरपूर अशा असह्य व्यक्ती आहेत, त्यांना दान धर्म केला पाहिजे आणि जे पण दीनदुबळे आहेत त्यांना सहकार्य केलं पाहिजे. आणि आपली जी संपत्ती आहे, संपत्तीचा सर्व असा वाटा आपण काहीतरी वाटा, म्हणजे थोडासा वाटा का होईना, सर्वांना दान केला पाहिजे. धान्य धान्य वगैरे दान केलं पाहिजे, पैसा अडका दान केला पाहिजे. म्हणतात ना, 100% मधला कमसे कम तुम्ही 10% तरी गोरगरिबांना दान केलं पाहिजे. हे सत्य गोष्ट आहे. आणि जीवनामध्ये येऊन काही नसतं मित्रांनो. दान धर्म करा आणि अशा व्यक्तींना दान धर्म करा की जे म्हणजे करू शकत नाहीत, म्हणजे ज्यांना पाय नाही, एखाद्याला आंधळे असतात आणि असे असह्य व्यक्ती असतात, म्हातारी वगैरे असतात, त्यांना मुलं वगैरे सांभाळत नाहीत, ते मागून खातात, त्यांना मदत करा, त्यांना जेवाय घाला, जेवण पोटभर घाला. ह्यातूनच आपला परमार्थ घडतो मित्रांनो. आणि असं नाही की देव देव देवळात आहे, देव देवळात पण आहे आणि माणसात पण आहे मित्रांनो. तर मानव धर्म सांभाळा मित्रांनो. आणि तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा नक्की. आणि त्या राजानं पुन्हा काय सर्वांना दानधर्म करायला सुरू केला मित्रांनो. दानधर्म करण्यासाठी सुरू केला आणि आपली जे पण संपत्ती आहे त्यातील भरपूर अशी संपत्ती त्याने गोरगरिबासनी वाटली. आणि त्यावेळेस त्याचं डोळं उघडलं की आपण जे करतोय ते चुकीचं करतोय आणि आपले पण असे सर्व मित्र अशी चुका करत असतात. पण मित्रांनो, दीन दुबळ्यांना आणि असहाय्य व्यक्तींना नक्कीच तुम्ही सहकार्य करा. तुमच्या पण मनाला चांगलं वाटेल आणि आपलं मनाला पण चांगलं वाटेल आणि आपल्या मुलासनी पण त्याचं एक सहकार्याची भावना निर्माण तयार होईल.